अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यानंतर राजकीय घडामोडींना वेग. मंत्री भरत गोगावले तातडीनं मुंबईकडे रवाना. पालकमंत्री पदासंदर्भातील मोठा निर्णय होण्याची शक्यता. शिंदे आणि शहांमध्ये अर्धा तास चर्चा. शहा यांच्याकडे शिंदेंनी Ajit Pawar यांची तक्रार केल्याची चर्चा. राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. अमित शहा यांच्याकडून वारंवार शिवरायांचा एकेरी उल्लेख. शहा औरंगजेबाच्या थडग्याला समाधी म्हणतात, संजय राऊत यांची टीका. मुंबईत ठाकरे गटाला शिवसेनेचा धक्का. संजना घाडींचा शिवसेनेमध्ये प्रवेश. ठाकरे गटामध्ये गळचेपी, संजना घाडींचा आरोप. कल्याणमधील मुलीवरील अत्याचार प्रकरणी आरोपी विशाल गवलीची तळोजा कारागृहामध्ये आत्महत्या. IPS अधिकाऱ्यावरच बलात्काराचा गुन्हा. दर्शन दुगड असं IPS अधिकाऱ्याचं नाव. पाळण्यामध्ये बसण्याचा मोहत बेतला तरुणाच्या जीवावर हुडी पाळण्यामधून खाली पडल्यामुळे तरुणाचा मृत्यू. मालेगाव शहरातील खळबळजनक घटना.